Kalyan च्या द्वारली गावातल्या जमिनीच्या वादातून काल गणपत गायकवाड आणि महेश गायकवाड हे एकमेकांसमोर उभे टाकल्याचं पाहायला मिळते. यातूनच आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेनेचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर काल गोळीबार केलेला आहे. यामध्ये महेश गायकवाड हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या ज्युपिटर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र दुसरीकडे आपण पाहिलं तर या ठिकाणी गणपत गायकवाड यांच्या घराबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त हा ठेवण्यात आलेला आहे. कायदा व सुव्यवस्था राहावा या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात पोलीस या ठिकाणी तैनात करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. एकूणच या संपूर्ण परिसराला छावणीचं स्वरूप आल्याचं पाहायला मिळत आहे. कालच्या या घटनेनंतर तणावदर्शक वातावरण या ठिकाणी पाहायला मिळत आहे. याच ठिकाणी आपण सध्या पाहतोय की याच ठिकाणी गणपत गायकवाड हे राहत असून काही अंतरावरच त्यांचं कार्यालय देखील आहे. एकूणच या घटनेमुळे संपूर्ण Kalyan परिसरात खळबळ माजली असली तरी परिस्थिती नियंत्रणात राहावी या अनुषंगाने पोलिसांचे प्रयत्न हे देखील सुरू आहेत. मेडिकल वैद्यकीय तपासणीसाठी गणपत गायकवाड यांना सकाळी नेण्यात आलं होतं. अटक देखील झालेली आहे. थोड्याच वेळात त्यांना न्यायालयात देखील प्रोड्यूस केलं जाणार आहे. त्यामुळे पुढे निर्णय काय येतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र एकूणच Kalyan मधील जे वातावरण आहे हे प्रचंड तणावदर्शक पाहायला मिळत आहे. अरविंद रावराणेसह मी सूरज सावंत, Kalyan.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.